नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं एक पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, हा जो आहे आपला क्लासचा आजचा पंचवीसावा दिवस आहे. आपण आत्तापर्यंत आपल्या क्लासचे एकूण चोवीस क्लास बघितलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण आरी वर्कचं बेसिक टू आपण बुट्ट्यापर्यंत बघितलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर मी आपण वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या बुट्ट्या तयार करून बघितलेल्या होत्या. आपण सिल्क थ्रेडमध्ये आपण स्टिचिंग बघितले होते. आपण नॉर्मल जे आपण आरी वर्कमध्ये सुद्धा जरीच्या थ्रेडचे आपण स्टिचिंग बघितले होते. ठीक आहे. जसं की मी तुम्हाला मागच्या क्लासमध्ये पण पूर्ण सा दाखवलं होतं कसं करायचं बुट्ट्या आपण वेगवेगळ्या त्या बुट्ट्या वापरून तुम्ही ब्लाऊजवरती कशी डिझाईन बनवू शकता हेही मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि त्यानंतर तुम्हाला हेही सांगितलं होतं की ह्या सगळ्या बुट्ट्यांचा उपयोग करून तुम्ही सुंदर अशी तुमच्या ब्लाऊजवरती डिझाईन बनवा, म्हणजे तुम्ही तुमचा एक ब्लाऊज वर्क करा. तर आजचा आपला हा क्लास जो आहे पंचवीसावा क्लास, हा हा क्लास आपण ज्या काही ताई आत्ता बघत असतील, जर कोणी नवीन असेल आणि आपल्या क्लासमध्ये आपल्या चॅनलवरती जर का कोणी नवीन असेल आणि हा जो आपला क्लास आहे हा पहिल्यांदा बघत असेल तर माझी ताई त्या ताईंना अगदी मनापासून रिक्वेस्ट आहे की तुम्ही आधी ह्याच्या आधी आपण जे आपल्या चॅनलवरती आधीचे क्लासचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते तुम्ही सुरुवातीला बघा, म्हणजे तुम्हाला बाकीचे क्ला जे आपण शिकत आता शिकणार आहोत ते तुम्हाला कळेल. तर नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मैत्रिणींना आपला व्हिडिओ शेअर करत चला. ठीक आहे. तर चला बघूयात आता जास्त वेळ न घालवता. इथं बघा, मी तुम्हाला दिसत असेल इथं मी नथ नथीचं हे ड्रॉइंग काढून घेतलेलं आहे. आज आपण ह्याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल तर आज आपण नथ बनवायला शिकणार आहोत. ठीक आहे. त्यासाठी मी ही बघा ही अशा प्रकारे ही नथ मार्क करून घेतलेली आहे. त्यानंतर न काय तुम्हाला जिथं कुठं हे असे टिकली वर्क करायचं असेल त्यासाठी तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही वर्क करता त्याच्या अगोदर तुम्हाला हे सगळं चिटकवून ते थोडंसं सुकून द्यावं लागतं. नाहीतर तुम्ही ज्यावेळेस वर्क करत जाता आणि इथून जेव्हा वर्क करता तेव्हा हे जर का सुकलं नसेल तर ते मग असं इकडे तिकडे सरकतं. त्यामुळे त्यासाठी आधीच तुम्हाला हे चिटकवून घ्यायला लागेल आणि त्यानंतर ना आपण वर्कला सुरुवात करणार आहोत. तर आता इथं मी मेटलची निडल जी माझी निडल आहे ती घेतलेली आहे आणि आता मी इथं वर्कला सुरुवात केली आहे. आत्तापर्यंत आपण जे शिकलो आहोत ते तुम्हाला जम जमलं असेलच अशी मी अपेक्षा करते, कारण मला त्याबद्दल अद्याप कोणी कोणी कुठली कमेंट अशी केलेली नाही की मला प्रॉब्लेम येतोय करताना, नाहीतर काही. त्यामुळे मी हे गृहीत धरून चालले आहे. तर काही ताईंची कम म्हणजे काही ताईंची कमेंट होते की याच्यासाठी कुठले मटेरियल यूज करायचं, धागा कोणता यूज करायचा. तर मी त्यांना परत एकदा सांगेन की ह्याची सगळी डिटेल्समध्ये जी माहिती आहे ती मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर तुम्ही त्याच्यावरती जाऊन ते पहिले व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण बेसिक मटेरियल कोणतं यूज करायचं, कसं करायचं ते सगळं डिटेल्स तुम्हाला त्याच्यावरती मिळून जाईल. ह्यासाठी तुम्ही आधी काय करायचं, सुरुवातीपासून जे आपले जे क्लास असतात ए टू स्टार्ट ए ते तुम्ही बघितले तर तुम्हाला कुठलेही क्वेश्चन आन्सर्स क्वेश्चन्स पडणार नाहीत. ठीक आहे. तर आता इथे बघितलं असेल सुरुवातीला मी इथं हे टिकलीवर केलेलं आहे. ठीक आहे, आता मी काय करणार, हे जे शुगर बीट्स आहेत त्याचा याला एक असा राऊंड करणार आहे. म्हणजे हा जो हे जे टिकली वर्क आहे ह्याच्या बाजूनं, तर आधी काय करणार, आता हे अजून सुकलेलं नाही बघा, तर जे सुकलेलं आहे त्याच्या बाजूनं तुम्ही हे वर्क करून घ्या. ठीक आहे, जे आहे सुक अजून सुकायचं बाकी ते आपण नंतर करूयात. तर इथे बघा मी हे दोन कुंदन इथं लावून घेतलेला आहे गोल्डन कलरचा. जेव्हा तुम्ही शुगर बीट्स सोडता तेव्हा इथे दोन दोनच सोडायचे, खालून धागा खेचून घ्यायचा म्हणजे लूज होत नाही. तर इथं बघू शकता इथून आपण ह्याला शुगर बीट्स लावून घेतलेले आहेत. ठीक आहे, तर हा ही जी टिकली आहे त्याच्या बाजूचा तो जो ग्लू आहे तो सुकलेला आहे. तर आपण तिथे आता आधी शुगर बीट्सनं त्याला एक लाईन मारून घेऊयात. एक एक दोन दोन शुगर बीट्स तुम्ही इथं सोडू शकता. हे खूपच लहान टिकली आहे त्यामुळं इथे जास्त शुगर बीट्स लागणार नाही, त्यामुळे तुम्ही एक एक जरी सोडलात तरी फिनिशिंग छान येईल. ठीक आहे, हे बघा. आणि ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस एक खालच्या बाजूने तुम्ही धागा जो आहे तो ओढून घेतलात म्हणजे त्याच्यामध्ये जो गॅप असतो तो गॅप भरून निघतो आणि तो जो शेप आहे त्याचा तो शेप त्याला येऊन जातो. त्यानंतर आपण इथे हे लॉक करून घेणार आहोत. ठीक आहे, ही आपली पहिली पहिला हा राऊंड आपला शुगर बीटचा कंप्लीट झालेला आहे. आता काय करायचं, तुमच्याकडे इथं जर का स्टोन चेन असेल तर ती स्टोन चेन तुम्ही वापरून त्याला परत एक राऊंड देऊ शकता. तर आता ही जी स्टोन चेन आहे ती आपण इथं आता यूज करणार आहोत. मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ही इथं ग्लूनं चिटकवून घेऊ शकता किंवा आपला जो थ्रेड असतो थ्रेडनं त्याला तुम्ही लॉक करू शकता. तर थ्रेडनं कशी करायची मी तुम्हाला दाखवते. आता ही इथं ठेवलेली आहे. ठीक आहे, मी धागा काढला, चेन स्टोन जे आहे स्टोन चेन जी आहे ती ओढून घेतली, परत खाली एक टाका मारला, तसेच आतल्या बाजूनं मारून घेतला, परत आतल्या बाजूने एक टाका खाली घालून घेतला, परत ही अशी इकडं ओढून घेऊन परत या बाजूनं एक आतल्या बाजूनं टाका, एक बाहेरच्या बाजूनं.
स्टिचचं स्टोन चेनचा आपण इथं हा राऊंड मारून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे याला लॉक करून घेणार आहोत. तुम्हाला जर हे अवघड जात असेल तर तुम्ही डायरेक्ट आपल्या फॅब्रिक ग्लूने जरी इथं ती चिटकवली तरीही चालेल. ठीक आहे. तर आधी आपण इथं आपण टिकली चिटकवून घेतली, मग आपण शुगर बीड्स घेतले आणि हे मग इथं आपण स्टोन चेन स्टिच करून घेतली. आता आपण इथून बाजूने त्याला याच्यापेक्षा जे थोडेसे मोठे मणी आहेत त्या मण्यांची आपण पाठी बाजूनं त्याला बॉर्डर करणार आहोत. त्यानंतर हे आपण जे थ्री एम एमचे बीड्स आहेत ते घेणार आहोत. एक एक बीड्स इथे सोडायचा आहे, खालच्या बाजूने ओढून घ्यायचा. हा आपला इथं राऊंड कंप्लीट झालेला आहे शुगर थ्री एम एम बीड्सचा. ठीक आहे. तर इथं हे आपण पहिला पावरचा त्याचा जो राऊंड आहे तो आपण कंप्लीट केलेला आहे. बघा कशी दिसते, छान दिसते का? आता हा आपण पार्ट कंप्लीट करून घेतलेला आहे. आता त्याच्याचबरोबर तो वरचा जो आहे तो देखील आपण कंप्लीट करून घेणार आहोत. तर इथं पण मी सेम आधी इथून मी हेच जे बीड्स आहेत ते पुढे याला असे कंप्लीट करणार आहे. तुम्ही पण त्याच्यामध्ये two M M three M एमचे बीड्स करून त्याला पूर्ण हे करू शकता किंवा तुम्हाला हवे ते तिथं कट बीड्स वगैरे कलरचे तुम्ही यूज करू शकता. आता मी इथं जे यूज केलेले जे वरती केले बाहेरच्या बाजूला जे इथं बीड्स यूज केले थ्री एम एमचे तेच मी आता त्याच्या बाजूने सुद्धा यूज करणार आहे. म्हणजे ही जी नथ आहे ही उठून दिसेल.
हे बघा, आता इथं मी जर हे हे ओढून न घेतल्यामुळे इथं इथं गॅप दिसतो, त्यामुळे तुम्हाला ही नथ मी आता वर्क केली जर तसेच कंटिन्यू केली असते आणि तुम्हाला दाखवली असती तर ती फिनिशिंग त्याला एवढं प्रॉपर आलं नसतं. तेव्हा आता हे असं ओढून घ्यायचं. तुम्हाला जे जे मटेरियल ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं यूज करायचं आहे तसं तुम्ही करू शकता. ही लाईन आपण इथं कंप्लीट करून घेणार आहोत आणि लॉक करून. तर ही लाईन आपण इथं कंप्लीट करून घेतलेली आहे. आता इथून आपण आपले जे स्टोनची चेन आहे त्याची लाईन आपण इथं कंप्लीट करून घेणार आहोत. तर जसं की मगाशी मी तुम्हाला सांगितलं, एक तर तुम्ही चिटकवून घ्या किंवा जे आपला थ्रेड असतो त्या थ्रेडनं तुम्ही त्याला जॉईन करून घ्या. तर मी आता इथून अशी त्याला दोऱ्यानं जॉईन करून घेते. या साईडला स्टिच मारायचा, परत तिथूनच खाली परत ओढून घ्यायची. हे बघा, इथं बघा कसं केलेलं आहे. दोऱ्यानं इथं वरच्या साईडला एक स्टिच मारला, त्यानंतर ना इकडनं मी ही जी चेन स्टिच ही खेचून घेतली आणि मग परत इथून धागा खाली काढायचा, परत इथून एक सम त्याच्या पुढंच एक स्टिच घ्यायचा, परत याच आतल्या बाजूला घ्यायचा, सेम इकडनं धागा वरती घ्यायचा, परत इकडनं हा जो स्टोन आहे तो खेचून घ्यायचा आणि इकडनं परत इथं हे खे वरची एक स्टिच घेऊन आतल्या बाजूनं धागा बाहेर काढून तिथं लॉक करून घ्यायचा. जिथं तुमचं संपेल तिथं हा लॉक स्टिच टाकायचा. ठीक आहे, तर बघा, आणि आपण इथं लॉक करून घेणार आहोत. त्यानंतर हे राहिलेलं जे आहे लाईन, आपल्याला एक्झॅक्ट अंदाज येत नाही आपल्याला किती लागेल ते, त्यामुळं आहे तशी चेन आपण इथं स्टिच करून घ्यायची. जेवढे तिथे लागेल तेवढं आपण करून घेणार आणि राहिलेले आपण तिथून कट करून टाकायची. ठीक आहे, तर आता इथं आपण थ्री एम एमचं घेतलं होतं, त्यानंतरनं मी स्टोन चेनचं घेतलं होतं, त्यानंतरनं इथं आता मी शुगर बीड्सची एक लाईन घेणार आहे, किंवा तुम्हाला जर का तिथं कट बीड्सची घ्यायची असेल तर तुम्ही तिथे कट बीड्सचंसुद्धा करू शकता. वेगवेगळ्या प्रकारे आपण डिझाईन तयार करायचा प्रयत्न करायचा.
वेगळं युनिक काहीतरी करायचं. एकच डिझाईन बघून आपण तर ते नेहमीच करतो. तिथे वेगवेगळे प्रकारचे जे आपल्याकडे बीट्स असतात ते पण वापरून बघायचे, कलरचे वापरून बघायचे, म्हणजे ते आपल्याला लक्षात येतं की आपण जे केलेली आहे ना ते उठून दिसते की नाही, छान दिसते की नाही. ठीक आहे, आपण प्रत्येक वेळी इतरांचं कॉपी करून करायचं म्हटल्यानंतर ना मग त्याला एवढं आपल्याला इंटरेस्ट राहत नाही. आता ही शुगर बीट्सची लाईन आपण कंप्लीट केलेली आहे. ठीक आहे, दोन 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 इथं शुगर बीट्स आपण सोडून हे करून घेणार आहोत. आणि हे लॉक करून घ्यायचं. डबल लॉक करून घ्यायचं असेल तर घ्याय घेऊ शकता. ठीक आहे, बघू शकता इथं. त्यानंतर ना परत बाहेरून मी सेम जे आपण आधी थ्री एम एमचे बीड्स वापरले होते तेच बीड्स वापरणार आहे इथं. इथं मी हा कॉटनचा थ्रेड यूज केलेला आहे. आपण आता ही बाहेरची लाईन कंप्लीट करून घेतलेली आहे. याच्यात आता मी इथं जसं मी हे थ्री एम एमचे बीड्स वापरलेले आहेत तर तुम्ही त्या बीड्सच्या बरोबर त्याच्या वरच्या बाजूला पण शुगर बीड्स वापरून सुंदर अशी डिझाईन तयार होऊ शकते. तसं पण तुम्ही करू शकता. दिसायला सुद्धा सु-, एकदम सुंदर दिसेल ते. ठीक आहे, आता या बाजूने आपण इकडून शुगर बीड्सचा यूज करणार आहोत. ठीक आहे, ती लाईन आपण शुगर बीड्सनं कंप्लीट करायची आहे. तुम्ही तिथे शुगर बीड्स वापरू शकता, मोत्यां मोत्या मोतीसुद्धा यूज करू शकता. इथून आपण शुगर बीड्स घेणार आहोत.
आतल्या बाजूनं सुई घे घालायची म्हणजे गॅप राहत नाही तिथं. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही धागा ओढून घ्यायचा खालून, बाकी तुमचं मनी तुम्ही सुरुवातीला तुम्हाला इतकं लगेच त्याच्यामध्ये बीड्स किती सोडायचे हा तुम्हाला हात बसणार नाही. जरी सोडले जरी हातातून एक दोन तरी तुम्ही ते नंतर ॲडजस्ट करून दोन दोन यांनी तुम्ही तिथं करू शकता. आपलं वर्क असं पाहिजे म्हणजे फिनिशिंग असं पाहिजे व्यवस्थित. मला तुम्ही त्याच्यामध्ये जास्त मटेरियल यूज करू नका, एक मोजकंच यूज करा, पण असं इतकं छान करा की त्याच्यामुळे तुमचं जे वर्क आहे ते एकदम उठून दिसलं पाहिजे. बघता क्षणी ते असं इतकं समोरच्याला बघता क्षणी छान वाटलं पाहिजे ते. तुम्ही पण तुमचे वेगवेगळे आयडियाज हे करून तुम्ही बनवू शकता. मी तुम्हाला एक आयडिया दिली की आपण हे कशी बनवू शकतो. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करत चला. आपल्या अजून काही न नवीन ताई आपल्या चॅनलवरती असतील की ज्यांनी अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि ज्यांना घर बसल्या अरिवर्क शिकण्याची इच्छा असेल तर त्यांनी कृपया करून आपलं चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज त्याच्यात आप मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येऊन जातील. म्हणजे जे ते ज्या ज्या त्यावेळेस तुम्ही ते शिकलात तर तुम्ही व पटपट तुम्ही तुमचा क्लास पण कंप्लीट होईल आणि तुम्ही छान वर्क पण शिकू शकता. तर अजून कोण तुमच्या मैत्रिणी फ्रेंड्स वगैरे असतील की ज्यांना अरिवर्क शिकायचं असेल तर त्यांना आपल्या क्लासची लिंक तुम्ही शेअर करा. ठीक आहे. तर आता हा जो आतला राऊंड राहिलेला आपला आहे हा हा जो आहे तो आपण कंप्लीट करणार आहोत. तिथं पण आपण शुगर बीड्स यूज करणार आहोत. ह्या ज्या टिकल्या असतात ह्या साईजला आकारानं लहान असतात, त्यामुळे तुम्ही तिथं एक एक शुगर बीड सोडून टाईट असं फिनिशिंग छान दिलं का ते ते जास्त शुगर बीड्स पण हे कर लागत नाहीत. त्यामुळे इथलं हे जे छोटे छोटे टिकले असतात ना तिथलं त्या फिनिशिंगवरतीच तुमचं बाकीचं काम उठून दिसतं.
अजून ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही बीट्ससुद्धा वापरू शकता. तर हा आपला पहिला राऊंड झाला. आता इथं हा सेम आपला जो मगाशी आपण आपले जे थ्री एम एमचे बीड्स आपण इथं बाकीच्या ह्याला बॉर्डरला जसे वापरले आहेत, आता इथं आपण स्टोन चेन आपण यूज नाही करणार आहे, डायरेक्ट आपण आपले बीड्स जे आहेत four M M three M एमचे तेच आपण डायरेक्ट इथं वापरणार आहोत. ह्या तुम्ही स्लीव्जवरती सुद्धा काढू शकता. तुमच्या ज्या आपण जे स्लीव्जवरती नथी नथ काढून तुम्ही नथीची डिझाईन करू शकता किंवा बॅक नेकला सुद्धा तुम्हाला फुल तुम्ही जर प्रिन बोटनेक ब्लाऊज शिवणार असेल पाठीमागून पूर्ण फुल, अशा वेळेस तुम्ही नथी नथ त्याच्यावरती काढून छान असं आरी वर्क करून करू घेऊ शकता. ते पण छान दिसतं ब्लाऊजच्या पाठीमागच्या साईडला बॅक नेकला. पूर्ण मोत्यांमध्ये पण नथ असते, तुम्हाला ज्या प्रकारे नथ करायची आहे अशा प्रकार त्या प्रकारे तुम्ही करू शकता. तर इथं इथं मी स्टोन चेन यूज केलेले आहेत, इथं नाही केलेले. थोडंसं युनिक काहीतरी पाहिजे, एक एकसारखं सगळं केलं तर मग ते व्यवस्थित दिसून नाहीत. ठीक आहे, तर आता हा आपला खालचा राऊंड कंप्लीट होत आलेला आहे, बघू शकता. धागा महत्त्वाचा, तुम्ही सुरुवातीला जेव्हा नवीन नवीन वर्क करत असता तेव्हा धागा व्यवस्थित लॉक करायला शिका, कारण तुम्हाला लगेच एवढी आयडिया येत नाही. जर का तिथं तुमचं फसलं ना तुमचा अख्खा वर्क खराब होत होते. ठीक आहे, आता इथं आणि इथं आपण तुम्ही इथं कलर बीड्स पण यूज करू शकता, पण मी इथं शुगर बीड्सच वापरणार आहे. हे बघा, त्याच्या शेपनुसार तुम्ही तिथं देऊ शकता. इथं तुम्ही वेगळ्या कलरचे जरी तुमच्याकडं असतील तर ते पण यूज केलं तरी चालेल. हे आपण इथं कंप्लीट करून घेतलेलं आहे.
ही पण आपण इथे कंप्लीट करून घेतलेली आहे. आता आता जी आपला जो वरचा जो कुंदन राहिलेला आहे तो आपण शुगर बीड्सनं कवर वर कवर करून घेणार आहोत. तर इथं बघा, आता मी धागा इकडनं घेतला, सुरुवातीला एक एकच सोडायचा प्रयत्न करा. आपलं हे तर कंप्लीट झालेलं आहे. आता इथं आपण खाली त्याला जसं मी तुम्हाला आधीच्या बुट्ट्या शिकवल्या होत्या, आधी तीन आपण मोठे जो बीड्स असतात ते बीड्स आणि त्याच्यामध्ये शुगर बीड्स असे आपण बुट्ट्या करणार आहोत. तर इथं आपण या बुट्ट्या करणार आहोत. Same long stitch, short stitch, त्यानंतर ना सेम इकडनं तिरका लॉंग स्टिच, शॉर्ट स्टिच. ठीक आहे. आणि आता राहिलेला हा मध्य, एक मिनिट, लॉक करून घ्या व्यवस्थित. अशा प्रकारे ही आपली नथ कंप्लीट झालेली आहे, बघू शकता.
कशी वाटते हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करत चला. ठीक आहे. आणि चॅनलला अजूनपर्यंत जर का आपला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.